मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या रकमा ह्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या eKYC पूर्ण झालेल्या असताना देखील जवळपास हे निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेले नाहीत. मी अगोदरसुद्धा याविषयीचा एक व्हिडिओ बनवला होता, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती सांगितली होती. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईच्या रकमा वितरित व्हायला कालपासून सुरुवात झालेली आहे. आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये जवळपास 6000 शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा आज वितरित झालेल्या आहेत, म्हणजे रात्रीपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तो जिल्हा कोणता आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं eKYC यादीमध्ये नाव आलेलं नाही त्या शेतकऱ्यांसाठी आता काय महत्त्वाच्या सूचना असणार आहेत, त्याचबरोबर इतरत्र जे जिल्हे आहेत ज्यांच्या KYC पूर्ण झालेल्या असूनसुद्धा त्यांच्या खात्यावर रकमा वितरित झालेल्या नाही, त्यांच्या रकमा कधीपर्यंत त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर अतिवृष्टी नुकसान भरपाई या रकमा फेब्रुवारी महिन्याअखेरीपर्यंत, म्हणजे जेवढ्या जे शेतकरी आहेत या जिल्ह्यामध्ये त्या शेतकऱ्यांच्या eKYCच्या रकमा ज्या आहेत त्या हे फेब्रुवारी संपण्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याचे आश्वासन देण्यात आलेलं आहे. ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांच्या eKYC करणे आत्तासुद्धा सुरू आहे. मी अगोदर सांगितलं, पहिली यादी, दुसरी यादी अशा याद्या येत राहतात आणि ज्या शेतकऱ्यांचं पहिल्या यादीमध्ये नाव आलेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रकमा वितरित होत आहे. तर जवळपास 6000 शेतकऱ्यांना या रकमा म्हणजे eKYC झालेल्या 6000 शेतकऱ्यांना या रकमा वितरित झालेल्या आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर काही छोटा जिल्हा नाही, मोठा मोठा जिल्हा आहे. परंतु मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये 6000 शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत म्हणजे कालपासून या रकमा वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 6000 शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित झालेल्या आहेत. आणि जवळपास हे जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांचे eKYC झाले नाही. समजा आता जे राहिलेले शेतकरी आहेत ज्यांच्या eKYC पूर्ण झालेल्या असूनसुद्धा त्यांच्या जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर रकमा वितरित झालेल्या नसतील. आता तुम्ही देखील या जिल्ह्यातून असाल तर आणि तुमच्या खात्यावर देखील eKYC करूनसुद्धा रकमा वितरित झालेल्या नसतील तर मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही इतरत्र जिल्ह्यातून सुद्धा असाल आणि तुमच्या eKYC पूर्ण झालेल्या असतील तरीसुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, जे राहिलेले शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांच्या eKYC झालेल्या नाहीत किंवा या यादीमध्ये नाव आलेलं नाही अशा शेतकऱ्यांसाठी आता एक कॅम्प मोड ॲक्टिवेट करण्यात आलेला आहे. म्हणजे तलाठी कार्यालयामार्फत कॅम्प ठेवण्यात आलेले आहेत गावोगाव आणि ज्या शेतकऱ्यांचं जे यादीमध्ये नाव आलेलं नाही त्यांच्या नोंदी वगैरे घेतल्या जात आहेत.
तर मित्रांनो, जवळपास 1,12,000 शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झालेली आहे छत्रपती संभाजीनगर नगरमध्ये. म्हणजे जवळपास 1,12,000 शेतकऱ्यांची आतापर्यंत पहिल्या यादी असो की दुसरी यादी असो यानुसार 1,12,000 शेतकऱ्यांची पूर्ण जिल्ह्यामध्ये eKYC पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यामध्ये 6,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित देखील झालेल्या आहेत. तर मित्रांनो, अशी होती छोटीशी माहिती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याविषयी. तुम्ही जर इतर जिल्ह्यातून असाल आणि तुमच्या रकमा वितरित झालेल्या नसतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्याविषयी सुद्धा लवकरच मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमधून असाल आणि तुमची eKYC पूर्ण झालेली असेल आणि तुमच्या खात्यावर रकमा वितरित झालेल्या नसतील तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन येण्याचा प्रयत्न करेल मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.